भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सातपूर महादेवनगर महिंद्रा सर्कल चौकामध्ये शिवसेना आणि महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणीत वाय जी ग्रुप त्याबरोबरच साई महिला मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं आयोजन शिवसेना सातपूर विभाग प्रमुख योगेश गांगुर्डे आणि साई महिला मंडळाच्या अध्यक्षा रुपाली योगेश गांगुर्डे यांच्या वतीनं करण्यात आलं. आंबेडकर जयंतीनिमित्त विविध मान्यवरांनी Mahadevnagar friend circle Y G group मंडळाला शुभेच्छा दिल्या. यात शांतिगिरी महाराजांचे शिष्य अविमुक्तेश्वरानंद यांनी भेट देत योगेश गांगुर्डे यांचा सत्कार केला आणि योगेश गांगुर्डे यांच्या वतीनं देखील अविमुक्तेश्वर महाराजांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा नेते दिनकर पाटील यांनी देखील या मंडळाला भेट देत शुभेच्छा दिल्या. मंडळाच्या वतीनं सायंकाळी सातपूर परिसरातून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना लोकसभा समन्वयक Vijay Karanjkar, doctor D L Karad, मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख यांच्या हस्ते नारळ फोडून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सजावट करण्यात येऊन रथातून बँजोच्या तालावर सातपूर परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीमध्ये योगेश गांगुर्डे, सई महिला मंडळाच्या अध्यक्षा रुपाली गांगुर्डे यांनी मिरवणुकीमध्ये ठेका धरला. कार्यक्रमाप्रसंगी Dinkar Anna Patil, Vijay Karanjkar, doctor D L Karad, Satpur police निरीक्षक सोहन माचरे, सलीम मामा शेख, गोकुळ निगळ, पुखराज चौधरी, दिलीप कटारे, सुदाम खोडे, दिलीप भंदुरे, निर्विते इंगोले, नंदूर शेठ जाधव, शांताराम निकळ, बाळा निकळ, दिलीप गिरासे, रवी पाटील, मोहन चौधरी, विजय बुरकुळ, मच्छिंद्र बंधुरे, संदीप सोनवणे, जीवन रायते, बाळासाहेब रायते, अनिल गडाख, समाधान देवरे, लोकेश गवळी, विजय बेंडकुळे, देवा जाधव, योगेश जाधव, संजय तायडे, दीपक सोनवणे, पोलीस पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते रतन पवार, विलास सोनवणे, नाना पगारे, नाना साळवे, संजय वाघ, राजू सोनवणे, सोनू पवार, सुनील पवार, दीपक चव्हाण, श्रीराम पवार, उत्तम शिंदे, गणेश गांगुर्डे, हिरामन शिंदे, मेंटू शेळके, बंटी शार्दूल, भीमराव शार्दूल, ज्ञानेश्वर आव्हाड, बंडू पंडित, सुनील भालेराव, अशोक शिरसाट, गौतम शार्दूल, गौरव पवार, वैभव शार्दूल, राहुल सोनवणे, जाफर शेख, योगेश जाधव, अमोल आरणे, समाधान शिंदे, सागर पगारे, सोनू गवारे, ऋषी पुंडे, ऋतुराज भालेराव, भूषण भालेराव, ओमकार गोतीस, अक्षय पवार, भगवान भालेराव, राजेश रामसनी पवार, मनोज विश्वकर्मा, संदीप डांगरे, विशाल वाघ, अजय पवार, नागेश शार्दूल, अनिल सोनवणे, गोरख काटे, विनोद भंदुरे, हेमंत माऊली, ज्ञानेश्वर भंदुरे, सुनील मोले, जयंती महोत्सव अध्यक्ष आकाश सोनवणे, सई महिला मंडळाच्या अध्यक्षा रुपाली गांगुर्डे, गणेश गांगुर्डे यांच्यासह महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वाय जी ग्रुप आणि धम्मदीप फ्रेंड सर्कल शिवशाहीर ग्रुपचे सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
योगेश गांगुर्डे आणि सर्व सहकार्याच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे इथे अत्यंत उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. आपल्याला माहिती आहे की आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसते तर आपण तर सगळे शूद्र होतो. आपल्याला माणूस म्हणून ओळख नव्हती. वर्णव्यवस्थेमध्ये आपली गुलामाची परिस्थिती होती. परंतु जगाच्या पाठीवर असा एक महामानव जन्मला की ज्यांनी गुलामांना माणूस बनण्याचे अधिकार दिले आणि फक्त तीन साडेतीन टक्के लोकांचं जे राज्य होतं ते मोडून सबंध जनतेचं राज्य प्रस्थापित करण्याचं काम केलं. बाबासाहेब बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिली. त्या अगोदर राजे होते आणि आपण प्रजा होतो. घटनेनंतर आपण मात्र नागरिक झालेलो आहोत, माणूस झालेलो आहोत. बाबासाहेबांनी फक्त दलित उद्धाराचं काम नाही केलं, तर स्त्रियांच्या मुक्तीचा मार्ग सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला दाखवला. श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांचे हक्क त्यांनी मिळवून दिले. आपला देश आज जर एकसंघ राहिलेला असेल त्याचं कारण बाबासाहेबांची घटना आहे, संविधान आहे. आणि म्हणून ज्या माणसांनी आमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल केला असा हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या काळजामध्ये, आमच्या हृदयामध्ये, आमच्या नसानसामध्ये ते वसलेले आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांचा जन्मदिन हा आमचा जन्मदिन आहे, आमच्या मानव मुक्तीचा जन्मदिन आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या समोर नतमस्तक होतो. मी आजच्या जयंतीच्या दिवशी आपणा सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचे जीवन, बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांनी केलेलं मार्गदर्शन, या मार्गदर्शनावर आपण आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे, त्या मार्गावर चाललं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला बाबासाहेबांकडूनच प्रेरणा मिळणार आहे, ऊर्जा मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित कामगार नेते आणि मार्गदर्शक आदरणीय बी एल कराड साहेब, माझे दुसरे मित्र भावी भावी खासदार आदरणीय विजयप्पा करंजकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय बाळा निगळ, ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे माझे मित्र योगेश गांगुर्डे, रुपालीताई गांगुर्डे, महोत्सवाचे अध्यक्ष आकाश सोनवणे, सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो, खरं तर सातपूर महादेवनगर या ठिकाणी आप्पा योगेश गांगुर्डे परिवार आणि त्यांचे सर्व सहकारी या सातपूर शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून सर्व पक्षीय सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना एकत्र करून या ठिकाणी भीमोत्सवाचं आयोजन करतायत गेल्या अनेक वर्षापासून. आणि तेही आप्पा या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हा उत्सव या ठिकाणी शांततेमध्ये पार पाडला जातो. मी परत योगेश गांगुर्डे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात आहे. या सर्वांनी
परमपूज्य वंदनीय महामानव बोधिसत्व भारतरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होतीये आणि आज महादेवपूरच्या या आपल्या या भागामध्ये वायजी ग्रुपच्या माध्यमातून हा जो काही जयंती उत्सव सोहळा आयोजित केला आहे, मी सर्व योगेश आणि त्याच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन वंदन करून आपण सर्वांनी त्यांनी दिलेला वसा पुढे चालवावा अशा सदिच्छा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.